नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, सरकारकडून आता सर्व कर्मचाऱ्यांना मिळणार आठ टक्के महागाई भत्ता. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महागाई भत्ता आठ टक्क्याने वाढवण्यात आला आहे. या निर्णयामुळे सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार असून त्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर घेतलेला हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. महागाई भत्ता म्हणजे काय? महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगारातील एक महत्त्वाचा घटक आहे. देशातील महागाई वाढत गेल्यास त्यानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात महागाई भत्त्याच्या स्वरूपात वाढ केली जाते. यामुळे त्यांची खरेदी क्षमता कमी होत नाही आणि ते दैनंदिन खर्च सहज पेलू शकतात. पगारात होणारी वाढ. डी ए वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांचा एकूण पगार वाढतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार चाळीस हजार रुपये असेल आणि त्याला पूर्वी अठ्ठावीस टक्के महागाई भत्ता मिळत असेल, तर आता छत्तीस टक्के दराने त्याला अधिक रक्कम मिळेल. यामुळे महिन्याच्या पगारात हजारो रुपयांची वाढ होऊ शकते. वाढीचा लाभ कधी मिळणार? सरकारच्या ताज्या आदेशानुसार नवीन वाढ पुढील महिन्यापासून लागू होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगारासोबत वाढीव रक्कम आपोआप जमा केली जाईल. यासाठी वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. आर्थिक तज्ज्ञांचे मत. तज्ज्ञांच्या मते या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा आर्थिक ताण कमी होईल. वाढलेली रक्कम खर्च, बचत आणि गुंतवणुकीसाठी उपयुक्त ठरेल. महागाईच्या काळात हे एक योग्य पाऊल मानले जात आहे. आर्थिक नियोजनाची गरज. सरकारने कर्मचाऱ्यांना आवाहन केले आहे की वाढीव पगाराचा योग्य वापर करावा. फक्त खर्च न करता भविष्यासाठी गुंतवणूक आणि बचत करणे आवश्यक आहे. यामुळे दीर्घकाळासाठी आर्थिक स्थैर्य साधता येईल. तुम्हाला पडलेले महत्त्वाचे प्रश्न. महागाई भत्ता म्हणजे काय? हा पगाराचा एक भाग आहे जो महागाईच्या दरानुसार वाढवला जातो. डी ए वाढीचा लाभ कोणाला मिळेल? केंद्र व राज्य सरकारचे सर्व कर्मचारी आणि निवृत्त अधिकारी यांना या वाढीचा थेट लाभ मिळेल.
नवीन डी ए वाढ कधीपासून लागू होणार आहे? ही वाढ पुढील महिन्याच्या पगारापासून लागू होणार आहे. या वाढीमुळे किती फायदा होईल? तो कर्मचाऱ्याच्या मूलभूत पगारावर अवलंबून आहे. जास्त पगार असल्यास वाढीची रक्कमही जास्त मिळेल. डी ए वाढीचा उद्देश काय आहे? महागाईमुळे कर्मचाऱ्यांची खरेदी क्षमता कमी होऊ नये हा मुख्य उद्देश आहे. ही माहिती विविध स्रोत आणि शासकीय अहवालांवर आधारित आहे. माहिती केवळ सर्वसामान्य जनजागृतीसाठी दिली आहे. कोणताही आर्थिक किंवा शासकीय निर्णय घेण्यापूर्वी अधिकृत दस्तऐवजांचा संदर्भ घ्यावा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.